आत्ताही त्यांच्यापैकी जर आधार सीडिंगमुळे कोण असेल तर त्यांना म्हणजे त्या ह्याच्यापासूनच लाभ मिळणार आहे.
त्याबरोबर महायुतीनं आश्वासन दिलं होतं की जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो वाढवला जाईल, 2100 पर्यंत केला जाईल. त्या संदर्भात काही नियोजन आहे, कधीपासून सुरू केलं जाईल?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला पहिली पत्रकार परिषद घेतली त्याच वेळेला त्यांनी त्या संदर्भातली जी महायुतीच्या सरकारची भूमिका आहे ती त्या ठिकाणी स्पष्ट केली. नवीन अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भातला योग्य तो निर्णय जो आहे तो निश्चितपणाने घेण्यात येईल. आणि आत्ता आम्ही प्राधान्याने अधिकाधिक जे डिसेंबरचे जे लाभ आहे तो त्यांच्यापर्यंत या महिन्याच्या अखेरीस कसा पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत. आणि जी आश्वासनं महायुतीच्या सरकारने दिलेली आहेत ती राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करणार.
म्हणजे आणखी 3 महिने वाट बघावी लागणार आहे का 2100 रुपयाचा
काही लाडक्या बहिणीचे जे निकष आहेत ते अधिक कडक केले जातील अशा प्रकारचं एक सांगितलं जातं, चर्चा होते की हे निकष जे आहेत ते कडकपणे केले जातील, अनेक महिला यामधून गाळल्या जातील, संख्या कमी होईल अशा प्रकारची चर्चा आहे. काय स्पष्टीकरण?
ह्या ज्या सगळ्या चर्चा आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्हालाही ऐकायला मिळत आहेत, पण कागदोपत्रावर किंवा लेखी कुठल्याही शासन निर्णयामध्ये कुठलाही बदल निकषांमध्ये करण्यात आलेला नाहीये. अशा पद्धतीचं कुठलीही सर्क्युलर सुद्धा काढलं गेलेलं नाहीये. आम्ही त्याही वेळेला एक गोष्टीची स्पष्टता दिली होती की जी काही फेर तपासणी असेल किंवा त्या गोष्टी असतील ह्या कंप्लेंट बेस्ड राहतील. त्याच्यामुळे आत्ताही उदाहरणार्थ आम्ही ज्या वेळेला ऑगस्ट किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला डीबीटी केलेलं होतं, डीबीटी करत असताना काही ठिकाणी अशा कंप्लेंट झालेल्या होत्या की एकाच व्यक्तीने 19 अकाउंट्स किंवा असे काही हे करून केलेलं आहे, काही एकाच आधार कार्डवर बरेच फॉर्म्स भरले गेलेले आहेत. त्याही वेळेला त्या संदर्भातली ज्या ज्या वेळेला निदर्शनास आले त्या त्या वेळेला ती योग्य कारवाई केलेली आहे. आत्ताही कंप्लेंट बेस्ड ज्या ज्या वेळेला येतील तेव्हा त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि जी काही त्या संदर्भातली योग्य कारवाई आहे ती केली जाईल.
राहिलेल्या महिलांना पुन्हा अर्ज करता येणार आहे का?
नाही, त्या संदर्भातला अद्याप तरी निर्णय हा घेतला गेलेला नाहीये. आम्ही शेवटची अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे 15 ऑक्टोबरपर्यंतची होती आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर 2.5 कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे झालेलं आहे. म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जे आहे त्या ऑलमोस्ट 99% आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुढे रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल.
लाडक्या बहिणीला तुम्ही हप्ता देताय, मात्र दुसरीकडे लाडकी बहीण सुरक्षित नाहीये अशा पद्धतीचं वारंवार दिसून येतं, कारण की कालचीच कल्याणमध्ये एक घटना असेल.
ताई, त्याबरोबर एक महत्वाचं आहे की लाडकी बहीणचे जे
या सगळ्या संदर्भामध्ये तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, साधारणपणे आम्ही सुद्धा महिला व बाल विकास विभाग म्हणून गृह विभागासोबत जो राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडेच आहे, अधिकाधिक कॉर्डिनेशननी काय त्या संदर्भामध्ये महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून करता येईल ती योग्य ती पावलं निश्चितपणाने उचलू. कल्याणची जर केस आहे तर त्या संदर्भात मी सुद्धा तिथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्या संदर्भातली माझी सुद्धा चर्चा झाली, मी सुद्धा त्या संदर्भातली प्राथमिक माहिती घेतली.